25 वर्षानंतर पुन्हा एकत्रित आलेत बालपणीचे मित्र, गुरुजन आणि त्या शाळेच्या आठवणी. नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथे राष्ट्रीय आदर्श विद्यालयाच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा रौप्य महोत्सवी स्नेह मिलन सोहळा उत्साहात पार पडला आहे. बघूया या अविस्मरणीय क्षणाची झलक. तब्बल 25 वर्षानंतर वर्गमित्र, गुरुजन आणि शाळेच्या आठवणींनी एकत्रित येऊन भावनिक क्षण अनुभवलेत. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व सरस्वती पूजनाने झाली. गुरुजनांचा माजी विद्यार्थ्यांनी सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव करत शुभेच्छा दिल्यात. विद्यार्थ्यांनी आपल्या यशोगाथा सांगून शालेय शिक्षणाचे मोल अधोरेखित केलेत. या कार्यक्रमात हास्य, आठवणी आणि भावनांचे अश्रू मिसळलेत. सांस्कृतिक कार्यक्रम, छायाचित्र सत्र आणि मैत्रीचा जल्लोष यामुळे वातावरण भारावलेत. माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रगतीकरिता एकत्रितपणे कार्य करण्याची शपथ घेतली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विद्यालय व्यवस्थापन आणि माजी विद्यार्थी संघाने मेहनत घेतली. या कार्यक्रमाला प्राचार्य चन्ने अध्यक्षस्थानी उपस्थित होते. रौप्य महोत्सवी स्नेहमिलनाने केवळ जुन्या आठवणी उजळल्या नाहीत, तर गुरु शिष्य नात्याचे पावित्र्य पुन्हा एकदा जिवंत केलेत.